सटाना ढोलवारे गुजरात नॅशनल हायवे मेंढपाळांनी अडवला चार ते पाच कळप घेऊन सोपतीला शेतकरी दिव्यांग शेतकरी संघटना अशी सर्वपक्षीय आंदोलनं करण्यात आली याप्रसंगी प्रहारच्या कार्यकर्त्यांची डिपार्टमेंट करून धरपकड करण्यात आली आणि जमा करण्यात आली या आंदोलनात बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला चक्कजाम करून अनेक मागण्या करण्यात आल्या यामध्ये शेतकऱ्यांचा सात बारा कोरा लवकरात लवकर करावा दिव्यांगांना सहा हजार रुपये मिळावे संपूर्ण कर्जमाफी नाफेडचा मनमानी कारभार शेतकऱ्यांना मारक वाटेल तेव्हा खरेदी बंद करता मेंढपाळांना सुल मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्या जिथं मेंढरांचा वाडा असेल तेथून जवळच्या स्वस्त धान्य दुकानात रेशन मिळावं मेंढपाळांच्या मुलांना मोफत व शक्तीचं शिक्षण मेंढपाळांना होणाऱ्या हल्ल्यांसंदर्भात स्व संरक्षणसाठी कायदा लागू करावा मेंढपाळांच्या व्यवसायासाठी व शेतीसाठी घेतलेलं संपूर्ण कर्ज माफ करा शेळ्या मेंढ्यांच्या मोफत आरोग्य तपासणीसाठी फिरते पशुवैद्यकीय अधिकारी नेमा किंवा जे आहेत त्यांना सक्तीचे आदेश द्या मेंढपाळांच्या मुलांना आदिवासी विकास व समाजकल्याण विभागातील सर्व वसतिगृहात आरक्षित जागा द्या व तशा जाहिरात देऊन प्रवेश घ्या अधिकच कमी मुलं पुढं जातात शासनाच्या वनविभागानं शासनाने आरक्षित केलेल्या क्षेत्रात मेंढपाळांना मेंढ्या चारण्याची मुभा असावी मेंढ्या चारण्यामुळे वनविभागाने दाखल केलेल्या केसेस निका नील करा मेंढपाळांवर होणाऱ्या हल्ला व मारहाण या विरोधात कठीण कायदे व शिक्षा असाव्या स्वतंत्र घरकुल योजना द्या दरवर्षी मानधन असावे मेंढपाळ घोल शेतकऱ्यांसाठी मेंढपाळ आणि सर्वांना माहीत आहे आपण भाजप सरकार म्हणतो की आम्ही हिंदुत्वादी आहोत हिंदुत्व तर हिंदु शेतकरी सर्व हिंदू आहेत काल कोणीतरी बोललं की मुस्लिम आणि हिंदू यांच्यामध्ये वाद करतात तर ते एक मुस्लिम बोलला की मुस्लिम देऊ नका पण हिंदूंना तरी शेतकरी माफी कर कर्जमाफी मत करा म्हणजे विचार करा हे फक्त हिंदू हिंदू हे हिंदू मुस्लिम काही नाहीये हे आपण सर्व यासाठी या खरं शेतकरी पाच दिवसापासून मोजरी आंदोलनासाठी बसली आहे पाच दिवस झाले अजून त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही तुम्ही सांगा की तु ती वर्ष मातोश्री पुण्यश्लोक कायलेरी होळकर यांचा त्रिशताब्दी वर्ष अखंड भारतभर साजरा करला त्यांनी ते म्हणतात आम्ही अखंड भारतभर साजरा केलं ठीक आहे भारतभर साजरे केलं परंतु तीनशे वर्षामध्ये नामूर मंदेश्वर होळकरमाडा हा होळकोडा एक साईडला पाळला ते म्हणतोय मी वाहतो सुद्धा हिंदुत्वही करतो म्हणजे हा कित कुठला न्याय आहे हा धन समाजाला असेल किंवा जे असेल हे प्रश्न मार्गी लागणारे नाहीये बच्चू भाऊकडू यांनी मागील आपल्याच जवळपासचा विषय होता त्यांनी मेंढपाळांचा निवडावा यासाठी आम्ही या सगळ्याने आलो हा जाम हा फक्त हा थोडा आहे पण पुढील काळामध्ये एवढा भव्य दिव्य करू या ठिकाणी प्रशासनही काही करू शकत नाही याची दखल प्रशासनाने घ्यावी प्रशासनही घ्यावी प्रशास याचं दाखल कारण कारण असं आहे की शेतकरी हा एक आहे त्यात हिंदू मुस्लिम पगड जातीमध्ये विवाहू नका तो अठरापकड जाती ही शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांसाठी आंदोलन आहे हे आपण सगळ्यांनी अगोदर लक्षात घेतलं पाहिजे त्यासाठी आपण सर्वजण या आंदोलनासाठी सहभागी झाला एकत्रित आला हे ढोलवारं हे ठिकाण हा गुजरात हवे आपण हा रोखला याबद्दल मेनपाळ बांधव असेल सर्व अखंड सर्व सर्वपक्षीय नेते असतील दिव्यांग बांधव असतील या सर्वांचे मी खरंच मनापासून आभार मानतो आणि बच्चूसाठी आपण या पुढे अशीच ताकद यावी यापुढे असा शेतकऱ्याचा कोरा झाल्याशिवाय मेनपानाचे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय दिव्यांगांचे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय आपण हायथल नाही एवढं आपण लक्षात जयमट जळकट माझी दिव्यांग बांधवांना महिला असतील प्रहार कार्यकर्ते असतील